नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. <clears throat> तर आज मी तुम्हाला एका दादाचा, त्या दादांचं नाव आहे योगेश काळे, त्या दादांचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा अनुभव शेवटपर्यंत बघा, कारण हा अनुभव ऐकून तुमचंही हृदय भरून येईल. हा अनुभव मी रेकॉर्ड करताना माझंही हृदय भरून आलं आणि डोळ्यात अश्रूंच्या धारा लागल्या, कारण या अनुभवातून म्हणजे साक्षात दत्त महाराजांचं यांना दर्शन झालेलं आहे. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला मग त्यांच्या शब्दातून हा अनुभव आपण ऐकूया. तर ते दादा म्हणतात, म्हणजे ते दादा नोकरी करत होते, नोकरीला होते कंपनीमध्ये. तर एक दिवस त्यांना कंपनीला सुट्टी होती. तर मनात असं आलं की आज आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. तर मनात येता बाहेर कुठेतरी जाण्यापेक्षा आपण नृसिंह वाडीला जाऊया, नृसिंह सरस्वती वाडीला जाऊया दत्त महाराजांच्या दर्शनाला. खूप दिवस झाले पूर्ण फॅमिली कुठे गेलो नाही, तर आज खूप इच्छा आहे कुठेतरी जाण्याची, तर सगळेच फॅमिली नृसिंह सरस्वती वाडीला जाऊया. तर त्यांनी जाण्याचा प्लॅन केला. तर ते 12:45ला घरामधून निघाले. निघायच्या अगोदर त्यांनी स्वामींना मुजरा केला, स्वामींचं दर्शन घेतलं, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. तर ते दर्शन घेताना स्वामींसमोर एकटेच होते, बाहेर फॅमिलीतले बाकीचे सगळे बाहेर थांबलेले होते, म्हणजे जाण्यासाठी बाहेर थांबलेले होते. तर स्वामींचं दर्शन घेताना, दत्त महाराजांचं दर्शन घेताना त्यांना असा एक आवाज आला की ये रे लवकर, मी तुझीच वाट बघतोय. तर त्यांना कळेनाच की हा आवाज कोणाचा आहे, की मला कळेना हा आवाज कोणाचा आहे. तर त्यांनी तो आवाज लक्षात ठेवला, दर्शन घेतलं आणि ते दर्शनाला निघाले. 12:45 वाजता ते घरून निघाले आणि 2:45पर्यंत, 2:45-3:30पर्यंत ते नृसिंह सरस्वती वाडीला पोहोचले. तेथून त्यांच्या घरापासून 2-2.5 तासावरच ते मंदिर होतं, नृसिंह सरस्वतींचं मंदिर होतं. त्यामुळे ते 2 तासात तिथे पोहोचले. तिथे पोहोचल्याबरोबर त्यांना उतरल्या उतरल्या एक गृहस्थ भेटले. ते दिसायला उंच, एक बोलायला सुसंस्कृत वाणी, अगदी अगदीच दत्त महाराजांसारखं, स्वामी महाराजांसारखे होते. त्यांनी या दादांना म्हटले की किती वेळ झालं रे मी वाट बघतोय तुझी, मला पाणी दे, मला तहान लागली आहे. असं म्हटल्याबरोबर जो आवाज त्यांना येताना दर्शन घेताना दिसला, म्हणजे घरात ते स्वामींचं दर्शन घेताना जो आवाज त्यांना ऐकायला आला तोच आवाज सेम त्यांना तिथे उतरल्यावर आला, पोहोचल्यावर. कारण बाकीचे तिथे दुकानं होती, हॉटेल्स होते, बाकीचेही माणसं होती, पण ते माझ्याजवळ येऊन का म्हटले की मला पाणी हवंय, मला तहान लागली आहे, किती वेळ झालं रे मी वाट बघतोय तुझी, म्हणजे असं. तर त्या दादांची पायाखालची जमीन सरकली, डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि दादा अक्षरशः मनात बोलले की जो आवाज मला घरात आला होता स्वामींचं दर्शन घेताना, तोच आवाज या गृहस्थांकडून, याच बाबांकडून मला मिळाला. हा अनुभव कोणाला माहिती नव्हता, फॅमिलीतल्या बाकीच्या कोणाला काही माहीत नव्हतं, हे फक्त दादांनी अनुभवलेलं होतं. तर त्यांच्या मनात होतं की हे गृहस्थ मलाच का येऊन बोलले, बाकीचेही खूप तिथे दुकानं होती, हॉटेल्स होते, माणसं होती, सगळे जाणारे येणारे होते दर्शनाला, त्यांनी मलाच का बोलावलं? तर त्यांनी त्यांना पाणी दिलं. पाणी दिल्याबरोबर ते बाबा पाणी पिले आणि म्हटले की खरंच अमृत पिऊन मी तृप्त झालो, जा आता तुम्ही दर्शनाला. असे म्हणाल्याबरोबरच ते दादा दर्शनाला निघाले. दर्शनाला निघाल्यावर ते दर्शन घेऊन दर्शनाला गेले. दर्शन एकदम व्यवस्थित झालं. दर्शन घेऊन आले आणि दर्शन घेऊन आल्याच्या नंतर ते परतीच्या प्रवासाला निघाले, म्हणजे घरी यायला निघाले. तर घरी आल्यावर त्यांनी परत नित्यसेवा, म्हणजे घरी आल्याच्या नंतर आपली जी रोजची नित्यसेवा असते ती नित्यसेवेच्या पूजेला त्यांनी सुरुवात केली. पूजेला बसता क्षणी, पूजेला बसल्यावर त्यांनी अगरबत्ती लावली, दिवा लावला, स्वामींचं दर्शन घेतलं, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि नित्यपूजेला, नित्यसेवेला सुरुवात केली. सेवेला सुरुवात केल्याबरोबरच त्यांना असा आवाज आला परत की तुझ्या दर्शनाला आला होता तिथे मी भिक्षा घेऊन खूप, म्हणजे आत्ताच भिक्षा घेऊन मी आलेलो आहे, मला खूप तहान लागली होती रे, म्हणून मी तुला पाणी मागितलं. असा आवाज आल्याबरोबरच त्या दादांच्या डोळ्यात खूप हृदय भरून आलं, त्यांचं डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहू लागल्या की खरंच दत्त महाराजांची लीला किती अगाध आहे. जो आवाज मला मंदिरात जायच्या अगोदर मी घरात स्वामींचं दर्शन घेतलं तोच आवाज मला तिथे मंदिरात पोहोचल्यावर आला आणि आता तोच आवाज मी नित्यसेवेला बसलो तेव्हा साक्षात दत्त महाराजांनी येऊन म्हटलं की मी आत्ताच भिक्षा घेऊन आलेलो आहे, खूप वेळ झालं, किती वेळ झालं मी तुझीच वाट बघतोय, तहान लागली आहे मला पाणी पिण्यासाठी. तर बघा, स्वामींच्या दत्त महाराजांच्या सेवेचा टाईम, भिक्षेचा टाईम असतो 11:30 ते 12:45 आणि हे 12:45 वाजल्या, 12:45 वाजता घरून निघाले होते. म्हणजे 12:45 ते 2:45पर्यंत 2 तास त्यांना जाण्यासाठी लागले आणि भिक्षेचा टाईम 12:45 वाजता संपलेला होता. 2 तास दत्त महाराजांनी या भक्ताची म्हणजे योगेश दादांची वाट बघितली. ती फक्त आणि फक्त त्यांच्याकडून पाणी घ्यायचं होतं, दत्त महाराजांना त्यांच्या हातचं पाणी प्यायचं होतं. म्हणून त्यांनी नित्यसेवेला पूजेला बसल्यावर दत्त महाराजांनी सांगितलं की किती वेळ झालं रे मी तुझी वाट बघत होतो, मी भिक्षा मागून आल्याच्या नंतर मला तहान लागली होती, पाण्यासाठी मी तुझी वाट बघत होतो. हे म्हणल्याबरोबरच दादांच्या डोळ्यात पाणी आलं आणि खरंच त्यांनी दत्त महाराजांचे आभार मानले की खरंच तुमची लीला किती अगाध आहे दत्त महाराजा, की मला तुम्ही आज साक्षात दर्शन दिले, साक्षात प्रचिती दिली, आम्ही धन्य झालो, तुमच्या दर्शनाला आलो आणि खरंच तुमचं साक्षात दर्शन झालं. खरं तर तुमचं दर्शन मला तिथे पोहोचल्याबरोबरच झालं होतं, पण मी पूर्णपणे ओळखू शकलो नाही, गोंधळलो होतो की मी ओळखू कसं. जो आवाज मला घरी आला होता तोच आवाज मला तुम्हाला मी पाणी दिल्यावर आला. तिथेच कुठेतरी मनात वाटत होतं की हे एक दुसरे तिसरे कोणी नसून अवतारी पुरुष आहेत, दत्त महाराजच आहेत, तर मग मंदिरात कशाला जायचं, कारण दर्शन तर मला बाहेरच भेटलेलं होतं. पण तुम्ही सांगितलं होतं ना की आता मी तुमचं अमृत पिऊन तृप्त झालो, तुम्ही दर्शन घेऊन या, म्हणून मी कुटुंबासोबत दर्शनाला गेलो आणि दर्शन घेऊन आलो. तर बघा, दत्त महाराजांनी मला खूप मोठा खूप मोठा चमत्कार दिला, खूप मोठी प्रचिती दिली, खूप मोठा अनुभव दिला आणि साक्षात दत्त महाराजांनी, नृसिंह सरस्वती महाराजांनी मला प्रचिती दिली. हा होता योगेश दादांचा अनुभव. बघा, या दादांचा अनुभव खूप डोळ्यात अश्रू आणणारा, खूप म्हणजे खूप सुंदर होता. कारण हा अनुभव मला रेकॉर्ड करताना माझेही हृदय भरून आले, कारण साक्षात दत्त महाराजांनी त्यांना दर्शन दिलं. निर्गुण रूपात असताना पण दर्शन देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, प्रचिती देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. या योगेश दादांची भक्ती खूप मनापासून होती, म्हणून दत्त महाराजांनी त्यांना साक्षात दर्शन दिले आणि त्या दादांची पूजा दत्त महाराजांपर्यंत पोहोचते, सेवा दत्त महाराजांपर्यंत पोहोचतीये.
आणि दत्त महाराजांची कृपा या कुटुंबावर आहे. अशीच कृपादृष्टी या कुटुंबावर, योगेश दादांवर राहावी ही स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, या दादांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करायला विसरू नका. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.